नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज सुक्कं कारलं बनवून दाखवणार आहे. अजिबातच कडू नाही झालं पाहिजे असं कारलं बनवणार आहे. तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. तेव्हा आता मी कारली तोडून घेते. कसे आंब्याच्या झाडावर का कारल्याचा वेल गेला बघा. तेव्हा कसली कारली छान आले ते बघा, किती मस्त कारले तर. तेव्हा किती कारले लागले ते. तेव्हा सगळी कारलीच लागले ते वेलाला. आपली कारली तोडून झाली. तेव्हा घरची कारली किती मस्त हिरवीगार कारली तर ताजी ताजी. आता karlyachi bhaji करण्यासाठी कारली, हिरवी मिरची, मीठ, शेंगदाण्याचा कूट, हळद, तेल एवढं साहित्य घेतलंय. आता कारलं कापून घ्यायचं आपल्याला, बारीक कारलं कापून घ्यायचं बघा, म्हणजे तेला मिठात थोडी शिजत्यात. अशा बारीक चकल्या करायच्या ह्याच्या. त्याला आपल्याला पाणी टाकायचं नाही, नुसतं तेला मिठात शिजून घ्यायचे. कारलं कडू असतं बघा, पण शरीराला चांगलं असतं. का तर पित्ताचा आजार कारल्याने जातो. पित्तावाल्या माणसाने आवर्जून कमीत कमी पावशेर तरी कारलं आठवड्यात खावा. पावशेर नाही खाणं झालं तर एक बार तरी भाजी खावा आठवड्यातून. कारलं खायलाच पाहिजे पित्तावाल्या माणसाने. एखाद्या माणसाला कडू म्हणून आवडत नाही, पण खायला पाहिजे कारलं, शरीराला चांगलं असतं हो कारलं, आयुर्वेदिक औषध असल्यासारखं हे. काही कारलं कापून झालंय, आपण ताटात काढून घेऊ. आपल्याला इथं फोडी धुवून घ्यायच्या. तर कारलं धुवून घेते. आता मिरच्या थोड्या धुवून घेते.
आता आपल्याला चटणी टाकायची ना बघा कारल्याला, हिरवी मिरची कापून टाकायची, म्हणून आता हिरवी मिरची कापून घेते. अशी बारीक कापून घ्यायची. आता मिरची कापून झाली, काढून घेते. कारलं करण्यासाठी चुलीवर तवा ठेवून घेते. तव्यात तेल टाकून घेते. आता तव्यात कारलं टाकून घेते. आता हलवून घेते जरा. आता पहिल्यांदा ह्याला मीठच आपल्याला टाकून घ्यायचंय, तेला मिठात आपल्याला कारलं शिजवून घ्यायचंय, म्हणजे कडू होत नाही. आता आपल्याला हे कारलं झाकून ठेवायचं बघा. आता प्लेट काढून हलवून घेते एक बार ह्याला. आता आपल्याला असं झाकून हलवून हलवून झाकून ठेवूनच आता हे शिजवायचे. आता हे बघा किती आताच्या आता कमी झालं बघा, पटकन शिजतं, नाही उशीर लागत ह्याला. आता झाकणे काढून बघते आता शिजले का कसं एक बार अजून.
आता कारला अर्धकच्चं झालंय. आता मिरची टाकून घेते ह्याच्यात. आता एकदम संग टाकला असतं म्हणजे मिरची करपली असती. आता मिक्स करून घेते बघा मिरची आणि कारलं. आता बारीक जाळा शिजून घेतलंय बघा कारलं. आता ते मोठा जाळ लावला. आता चांगलं ह्याला हलवून घेते. आता कारलं चांगलं लालसर कलर येऊस भाजायचंय. आता ते कलर यायला लागला त्याला, म्हणजे पानतुट होतंय बघा, कडवटपणा जातो त्याचा. आता मस्त असं पसरून घेते आता शिजलेलं कारलं, म्हणजे कडकपणा मस्त लागत, खमंग लागतंय जरा लाल भाजल्यावर. तेव्हा किती कलर मस्त आला आता बघा कारल्याला, तांबूस लालसर कलर आला, भाजले चांगला. आता हळद टाकून घेते ह्याच्यात. आता कूट टाकून घेते लगेच. हे झालं आपलं सुकं कारलं तयार. कोणाकोणाला आवडलं असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.